Satara च्या खटाव तालुक्यामध्ये पुसेगाव फलटण मार्गावर वेटण ओढ्यावर पूल नसल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. नेर तलावाच्या पाण्याचा फुगवटा ओढ्यामध्ये साचल्यामुळे साठवलेला कांदा छाती इतक्या पाण्यातून बाहेर काढावा लागतोय. शेतकऱ्यांनी चौदा मजुरांच्या मदतीनं प्रति पिशवी चारशे फूट अंतरावरून हा कांदा बाहेर काढलेला आहे. प्रति पिशवी नव्वद रुपये या शेतकऱ्यांना इथे खर्च करावा लागलेला आहे. चारशे फूट अंतरावरून हा कांदा बाहेर काढण्यात आलाय. मजुरांनी जीव धोक्यात घालून ही मदत केल्यामुळे समाधान असलं तरी कांद्याला मात्र दर न मिळाल्यामुळे नाराजी व्यक्त होते. या भागामध्ये पाणी अडथळा असल्यामुळे यंत्र किंवा बैलाच्या मदतीने शेती करणं अशक्य असून शेतकरी हातानंच इथे पेरणी करत असतात. त्यातून वेटण ओढ्यावर किमान साकव पूल तरी बांधावा अशी मागणी आता शेतकरी वर्ग करत आहे.
Zee twenty-four Taas.